आपण पाहत आहात maymauli news channel. Nanded जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे एका भटक्या पिसाळलेल्या कुत्र्याने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दहा ते अकरा जणांचा चावा घेतल्याची दुःखद घटना घडली आहे. सदरील कुत्र्याने चावा घेतलेल्या रुग्णांपैकी काही कुंटूरच्या आरोग्य केंद्रात तर काही जण नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत असल्याचे वृत्त आहे. सदरील दुःखद घटनेमुळे गावातील व परिसरातील नागरिक भयभीत झाले असून प्रशासनाने या रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेतून समोर आली आहे. कुंटूर येथील ग्रामपंचायत परिसरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी अनेक दिवसापासून येथील नागरिक करीत होते. मात्र याकडे कोणीही लक्ष दिले नसल्याचे जनतेत बोलले जात आहे. परिणामी यामुळे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एका पिसाळलेल्या भटक्या कुत्र्याने येथील बसस्टँड परिसरातील दहा ते अकरा जणांचा चावा घेऊन शरीराचे लचके तोडत गावभर गोंधळ घातल्याने सर्व नागरिक भयभीत झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने कुंटूर गावात वाढलेल्या भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट कमी करून जनतेचे आरोग्य अबाधित राखावे अशी मागणी जनता करीत आहे. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
अ, माझं नाव सिद्धार्थ मारुती गजभारे आहे. मी सिद्धार्थनगर वार्ड क्रमांक एक कुंटूरमध्ये राहतो. तर अ, आज एका भटक्या कुत्र्यानं जवळजवळ आमच्या गावामध्ये अकरा जणांना चावा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बहुत म्हणजे असं छोटे मुलं आहेत, म्हातारे माणसं आहेत. आमच्या गावात जवळजवळ दोनशे ते अडीचशे कुत्रा आहे जे असे भटके फिरतात. त्याच्याकडे कुणाचं बी लक्ष नाही, सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. गावात एवढं मोठं वैद्यकीय हॉस्पिटल असून सुद्धा सगळ्यांना आता नांदेडला न्यावं लागलेलं आहे. सगळी जनता भयभीत झालेली आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की साहेब, आतापर्यंत एवढ्या लोकांना चावले, याच्या समोर अशा काही घटना होऊ नये, त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा, त्याला काहीतरी मार्ग मिळावा.